नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Nifty, bank Nifty, fin Nifty व निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला ह्या चार इंडेक्ससोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये येणाऱ्या काळात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणती टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात, त्याचसोबत जर रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, अशा अनेक विषयांची अतिशय विस्तृत अशी चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket मराठीच्या वेबसाईटची लिंकसुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व येणाऱ्या काळात कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण इथे बघू शकतो की आज गॅप डाऊन ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं आणि हे जे गॅप डाऊन ओपन झालं हे कुठे झालं तर कालचा जो लो होता त्याच्याही खाली ओपन झालं. अर्थात आजसाठीचं जे विश्लेषण मी आदल्या दिवशी दररोज करत असतो दुसऱ्या दिवशीसाठी, तर आजचं जे विश्लेषण होतं हे मला काल काही करता आलं नव्हतं काही कारणांमुळे, तर त्यामुळे इथे तुम्हाला कुठलेही लेवल्स दिसत नसतील. तर आपल्याला इथे बघू शकता की आदल्या दिवशीचा म्हणजे इथे गुरुवारचा जो लो होता त्याच्या खाली ओपन झालं. जनरली काय होतं, सध्या जो ट्रेंड आहे हा आपल्याला काय दिसतोय, खाली जाणारा दिसतोय. अशा वेळेला इतकं खाली ओपन झाल्यानंतर मग आपल्याला असं वाटू शकतं की आणखीन पुन्हा खाली जाईल की काय. अशा वेळेला काय करायचं असतं तर थोडा वेळ थांबायचं असतं. मार्केटमध्ये ओपन झाल्यानंतर सुरुवातीच्या काळात जी काही व्हॉलेटिलिटी असते ती एकदा सेटल होऊ द्यायची असते, जर आपल्याला एकदम अंदाज आला नाही, आणि मग काही काही छोटे छोटे संकेत असतात ते शोधून काढायचा प्रयत्न करायचा. पहिला संकेत काय होता की एवढं जरी गॅप डाऊन ओपन झालं असलं तरी ओपन इक्वल टू लो, दोन मार्केटमध्ये कंडिशन असतात. कधी कधी काय होतं, ओपन इक्वल टू हाय होतं, म्हणजे जिथे ओपन होतं तिथूनच सेलिंग स्टार्ट होतं.
असं जेव्हा होतं तेव्हा सेलिंग कंटिन्यू होण्याची शक्यता जास्त असते. किंवा कधी कधी काय होतं, जसं आज झालं ओपन इक्वल टू लो, जिथे ओपन झालं तिथूनच मार्केटमध्ये किंमत वर जायला सुरुवात झाली. मग अशा वेळेला काय असतं, मार्केट आणखीन वर, किंमत आणखीन वर जाण्याची शक्यता असते, जे आज आपल्याला बघायला मिळालं. मग आता तुम्हाला प्रश्न पडेल की ह्याच्यामध्ये एंट्री कधी घ्यायची असते किंवा कशा पद्धतीनं आपल्याला हे लक्षात घ्यायचं, तर मार्केटला थोडं सेटल होऊ द्यायचं असतं. आता इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात आलं की हा लो बनलाय आणि हा 15 मिनिटाचा हाय बनलाय आणि बऱ्यापैकी काय झालंय आपल्याला फॉलोअप आलंय. म्हणजे एकदा आपल्याला तेजी झाल्यानंतर ती तेजी बऱ्यापैकी आदल्या दिवशीच्या क्लोजिंगपर्यंत ती तेजी गेलेली आहे. इथे थोडंसं रेझिस्टन्स येणार हे स्वाभाविक आहे. मग अशा वेळेला आपल्याला काय होतं की थांबायचं आणि हा एवढी मोठी जी कॅन्डल तयार झाली आहे, जर ब्रेकआउट येणार असेल तरच मोठी मुवमेंट होणार, अन्यथा काय झालं असतं, ब्रेकआउट आलाच नसता आज, तर मग काय झालं असतं, इथून थोडंसं खाली आलं असतं, परत वर गेलं असतं, परत असं करत ह्या एरियामध्ये साईडवेज होण्याचा प्रयत्न झाला असता. मात्र इथे काय झालं बघा, इथे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की आपण जेव्हा हाय आणि लो मार्क केले, ज्या वेळेला हाय ब्रेक झाला त्यानंतर आपण बघू शकतो की मग ब्रेक झाला, लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि मग बाउन्स आपल्याला बघायला मिळाला. आणि त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर तिथून त्यानंतर जरी तुम्ही एंट्री घेतली असती, ह्या कॅन्डल नंतर जरी एंट्री घेतली असती तरी अतिशय चांगलं टार्गेट आपल्याला बघायला मिळालं असतं. आणि हे सगळं करताना आपल्याला एक गोष्ट इथे लक्षात ठेवली पाहिजे की आज जे ओपनिंग झालं हे साधारणपणे 50,400च्या थोडंसं वर झालं आणि तुम्ही आजचा हाय बघितलात तर जवळजवळ 51,400च्या आसपास होता, म्हणजे 950, म्हणजे दिसताना 1000 दिसतंय पण 950 पॉईंटची तेजी आज आपल्याला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळाली. निफ्टी कालपासूनच आपल्याला रिकव्हरी दाखवत होता आणि मी प्रीमियम ग्रुपवर सांगितलेलं होतं की निफ्टी रिकव्हरी दाखवतोय. आजच्या सुद्धा प्रीमियम ग्रुपवर सकाळी मी सांगितलं होतं की आपल्याला आता निफ्टी म्हणजे बँक निफ्टी जी आहे ती निफ्टीला फॉलो करते का निफ्टी बँक निफ्टीला फॉलो करते हे बघायला लागणार आहे. कारण ज्या वेळेला दोन इंडेक्स वेगवेगळ्या पद्धतीनं बिहेव करतात तेव्हा थोडा वेळ असं चालतं आणि त्यानंतर मग दुसरा इंडेक्स म्हणजे जे दोन्ही इंडेक्स आहेत ते मग एकाच दिशेनं जायला लागतात. असं बरेच वेळेला आपल्याला चित्र असतं. आज बँक निफ्टीनं निफ्टीला फॉलो करायचं ठरवलं आणि आता हे का होतंय हे पण आपण थोड्या वेळात बघणार आहोत की एवढं खाली आलं आणि मग आता एकदम वर का जायला लागलं, असं काय बदललं, तर ह्या सर्व गोष्टी आता आपण समजून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण काय करूया, बँक निफ्टीचा चार्ट सगळ्यात पहिल्यांदा वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करूया आणि वीकली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय चित्र दिसतंय हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. इथे जर तुम्ही बघितलं बँक निफ्टीचं तर आपल्याला थोडंसं आणखीन मी झूम आउट करतो म्हणजे आपल्याला लक्षात येईल. आता इथे ह्या आठवड्यामध्ये काय झालं होतं, खूप मोठं सेलिंग झालं होतं, कारण आपल्याला जूनमध्ये इलेक्शनचा, लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला होता. मग आता जर समजा आपल्याला बघायचं असेल तर मी इथे काय करतो, एक फिब रिट्रेसमेंट लेवल लावतो आणि मग आपण सर्व गोष्टी व्यवस्थित समजून घ्यायचा प्रयत्न करूया. आता इथे जर तुम्ही बघितलं तर निवडणुकीचा निकाल मार्केटला जसं अपेक्षित होता तसा लागला नाही, त्यामुळे आपल्याला त्या दिवशी त्या आठवड्यात थोडंसं सेलिंग बघायला मिळालं. मात्र जर तुम्ही नंतर बघितलं तर नंतर मात्र आपल्याला लगेच मार्केटनं रिकव्हरी केलेली दिसली. म्हणजे एक आठवडा सुद्धा, म्हणजे ज्या आठवड्यात सेलिंग झालं त्याच्यानंतर नेक्स्ट वीकमध्येच आपल्याला हळूहळू रिकव्हरी स्टार्ट झालेली होती. आणि हे कशामुळे होतंय याचं महत्त्वाचं कारण आहे रिटेल पार्टिसिपेशन. म्हणजे अनेक छोटे छोटे गुंतवणूकदार आता मार्केटकडे आकर्षित होत आहेत आणि त्याच्यामुळे होतंय काय की जेव्हा जेव्हा किमती खाली येत आहेत तेव्हा तेव्हा ती गुंतवणुकीची म्हणजे मंदी ही गुंतवणुकीची संधी असते असं मी नेहमी सांगतो. तर त्यामुळे ज्या ज्या वेळेला किंमत खाली येते ती अट्रॅक्टिव्ह होते. म्हणजे एखादा चांगल्या कंपनीचा शेअर जर आपल्याला स्वस्तात मिळत असेल, 10% खाली, 20% खाली, जसं आपण मार्केटमध्ये गेल्यानंतर आपल्याला डिस्काउंटचे बोर्ड असतात, तसं मार्केटमध्ये जेव्हा एखाद्या खूप चांगल्या कंपनीचा शेअर आहे खूप कमी किमतीला मिळतोय, याचा अर्थ आपल्याला सेलच लागलेला आहे त्याचा. मग अशा वेळेला त्याच्यामध्ये खरेदी करणं हे नॅचरल ह्युमन टेंडन्सी आहे, ही आपल्याला नैसर्गिक माणसाची प्रवृत्ती आहे की आपल्याला एखादी गोष्ट स्वस्तात मिळते, चांगली आहे, तर आपण ती विकत घेतो. त्याच पद्धतीनं रिटेल पार्टिसिपेशन खूप वाढल्यामुळे प्रत्येक मंदी लगेच त्याचं रूपांतर खरेदीत होतंय. तर हे झालं आपल्याला लगेच, म्हणजे हा जो हाय बनला होता तो सुद्धा आपण ब्रेक केला. आता काय झालं, आता थोडंसं वर गेल्यानंतर पुन्हा एकदा एक इव्हेंट आला. इव्हेंटच्या आधी आपल्याला व्होलॅटिलिटी बघायला मिळते. तर इव्हेंट काय होता, तर बजेट होतं. बजेटमुळे थोडंसं सेलिंग झालं, बजेटच्या दिवशी सुद्धा सेलिंग झालं. आणि आता आपण बघतोय तर बऱ्यापैकी निफ्टीनं तर आपल्याला हा जो हाय बनवला होता खाली येऊन वर जाऊन तो हाय सुद्धा ब्रेक केलाय. बँक निफ्टीमध्ये अजून ती जायला अवकाश आहे, पण जर निफ्टीनं हे केलंय, ब्रेक केलंय आणि निफ्टी खरोखरच जर आणखीन येणाऱ्या 1-2 आठवड्यात वर राहिली तर बँक निफ्टीमध्ये आपल्याला एक चांगली खरेदीची संधी मिळू शकते आणि बँक निफ्टी सुद्धा आपल्याला निफ्टीला फॉलो करू शकतो. पुढच्या आठवड्यात ठरेल की काय होतंय, म्हणजे बँक निफ्टी आता निफ्टीला फॉलो करत वर जाणार का, का निफ्टी बँक निफ्टीला फॉलो करत खाली येणार, हे आपल्याला वीकली टाइम फ्रेममध्ये बघायला गेलं तर पुढच्या आठवड्यात कळणार आहे. या आठवड्यात काय झालं बघा, ही जी सगळी तेजी झाली होती तर त्या तेजीचा 61.8% लेवल जी होती म्हणजे 50,575च्या आसपास, तिथे लो आज सपोर्ट घेतला गेला आणि आपण वर येताना दिसतोय. आता जेव्हा ही जी 78.6%ची लेवल आहे म्हणजे साधारणपणे 51,800ची लेवल आहे, ह्याच्या वर ज्या वेळेला क्लोजिंग येणार आहे त्यावेळेला काय होईल, त्यावेळेला मग मार्केटमध्ये आपल्याला एक मोठी तेजी बघायला मिळू शकते. कारण आता ह्या आठवड्यात आपण ह्याच्या खाली आलोय, जर पुन्हा ह्याच्या वर गेलो तर ही 78.6%ची लेवल झाली की आपण मग डायरेक्ट काय करू शकतो, आपल्याला हा जो लाईफ टाईम हाय आहे की 53,357च्या आसपास त्या दिशेनं मग वाटचाल होऊ शकते. जर समजा निफ्टी टिकून राहिली वरच्या बाजूला तर बँक निफ्टी पण त्याला फॉलो करणार आणि बँक निफ्टीमध्ये मग निफ्टीचं तेजी हळूहळू कमी होईल, पण म्हणजे हळूहळू वर जायला लागेल, पण बँक निफ्टी मग त्याला कॅच करण्यासाठी वेगानं वर येऊ शकते. ही गोष्ट लक्षात ठेवा. जर उलटं होणार असेल तरी देखील आपल्याला लक्षात येईल की हे जर खालीच जाणार असेल तर निफ्टी वेगानं खाली येऊ शकते. तर त्यामुळे आपल्याला आता दोन इंडेक्सपैकी म्हणजे जर मार्केटमध्ये तेजी होणार असेल तर बँक निफ्टीवर आपल्याला जास्त संधी आहे, कारण बँक निफ्टीला बराच अंतर कापायचं आहे अजून. आणि जर मंदी होणार असेल तर निफ्टीमध्ये आपल्याला संधी मिळणार आहे, कारण Trading करत असताना आपल्याला तेजी होत असेल तरी संधी मिळते आणि मंदी होत असेल तरीही संधी मिळते. तर येणाऱ्या आठवड्यात हे सर्व आपल्याला क्लिअर होईल. तर हे झालं बँक निफ्टीचं वीकली टाइम फ्रेममधलं आपल्याला जे काही चित्र दिसलं ते आपण बघितलं आणि इम्पॉर्टंट लेवलसुद्धा बघितल्या. आता आपण डेली टाइम फ्रेममध्ये येऊया. डेली टाइम फ्रेममध्ये आल्यानंतर आपल्या लक्षात येईल की हे जे काही सेलिंग होत होतं त्याला आता हळूहळू काय होतंय, इथे थोडंसं साईडवेज झालं होतं, मग इथे सेलिंग झालं होतं, आता रिकव्हरी यायला सुरुवात झाली आहे. आता ही जी रिकव्हरी आहे आपल्याला ह्याच्यासाठी सुद्धा काय करता येऊ शकतं, फिब रिट्रेसमेंट लेवल आपण लावू शकतो. साधारणपणे आपल्याला इथे लक्षात घ्यायचं आहे की ह्या आसपास जर बघितलं तुम्ही तर हाय बनलेला होता आणि ह्या आसपास लो बनलाय. म्हणजे जर समजा रिकव्हरी येणारच असेल तर आपल्याला कोणकोणती टार्गेट ठेवायची आहेत, कुठे रेझिस्टन्स फेस होणार आहे हे कसं कळणार, तर त्याच्यासाठी आपल्याला इथे फिब रिट्रेसमेंट लेवल लावायची आहे. आपण काय करूया, इथे 794 आहे, इथे 782 आहे. 794 हा हाय होता तर आणि हा लो, ह्याला मार्क करूया. आता तुमच्या लक्षात यायला लागेल की वर जात असताना आपल्याला कुठे कुठे अडचण येऊ शकते, कुठली कुठली टार्गेट असणार. तुम्हाला आजचंच लक्षात येईल बघा, इथे आल्यानंतर आपल्याला साधारणपणे 51,338च्या आसपास रेझिस्टन्स होता, खाली येऊन क्लोज झालं, बरोबर. उद्या जर समजा सोमवारी या आपल्याला ब्रेकआउट आला तर वर जात असताना 50%चं टार्गेट असणार आहे. 50% कोणतं आहे, 51,616च्या आसपास, तिथपर्यंत जाऊ शकतं. तिथे थोडंसं काय होईल, थोडंसं खाली येऊ शकतं आणि जर पुन्हा 50%ची लेवल ब्रेक केली तर वर जात असताना मग 51,900चं आपल्याला पुढचं टार्गेट मिळू शकतं. ही 61.8%ची लेवल आहे. ही सुद्धा ब्रेक केली की 52,300चं टार्गेट मिळेल आणि ती लेवल ब्रेक केली की मग 52,800चं टार्गेट आपल्यासाठी ओपन होऊ शकतं. म्हणजे तेजी येणार असेल तर आपल्याला ह्या सर्व लेवल जे आहेत ह्या ठिकाणी थोडं सावध राहायला लागणार, किंवा आपण जर तेजी करत असू तर मग आपल्याला कुठे प्रॉफिट बुकिंग करायचं, कुठे आपल्याला नवीन एंट्री करायची, ह्या सर्व गोष्टी इथे लक्षात येऊ शकतील. म्हणजे सध्या आपल्याला टार्गेट काय ठेवावं लागेल जर तेजी होणार असेल तर हे 50%चं 51,616चं, म्हणजे आपण राऊंड फिगर धरूया की 51,600चं आता आपल्याला टार्गेट असणार. तिथे थोडंसं म्हणजे मी जर इथे कुठे बाय केलं असेल, खरेदी केली असेल तर 51,600च्या आसपास आलं, थोडंसं 550च्या आसपास आल्यावरच आपल्याला प्रॉफिट बुक करायला सुरुवात करायची. कारण कधी कधी काय होतं, कधी कधी थोडंसं अलीकडे जाऊनच रिव्हर्सल येतं, कधी कधी टच करतं मग रिव्हर्सल येतं, कधी कधी थोडंसं क्रॉस करतं आणि मग रिव्हर्सल येतं. तर त्याच्यामुळे आपल्याला थोडं सावध राहायचं आहे आणि थोडं आधीच मी त्याचं टार्गेट बुक करेन. आणि मग जेव्हा खाली आल्यानंतर पुन्हा वर जायला लागतं तर मग त्यावेळेला आपल्याला जेव्हा ही लेवल ब्रेक करते त्यावेळेला मग त्याच्यामध्ये पुन्हा आपण एंट्री करू शकतो. तर ही गोष्ट आपल्याला इथे आता लक्षात आली असेल. तर आता सपोर्ट कुठे असणार आहे, तर सपोर्ट असणार आहे आपल्याला 50,994, म्हणजे 51,000 ही लेवल आता सपोर्ट म्हणून आपल्याला काम करणार आहे. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आणि 51,338 ही लेवल ब्रेक केली की 51,616 हे आपल्यासाठी टार्गेट असेल. तर माझ्या मते आता तुम्हाला सर्व लेवल्स कशा काढायच्या आहेत, मी वीकली टाइम फ्रेमवर पण सांगितलं आणि डेली टाइम फ्रेमवर पण सांगितलं. तर हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टीचा चार्ट ओपन करूया आणि निफ्टीमध्ये काय झालंय ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये जातोय, म्हणजे आपल्याला आजच्या दिवसभरात काय झालं हे समजून येईल. तर त्यासाठी थोडंसं झूम करूया. तुमच्या लक्षात येईल इथे आज आपल्याला बँक निफ्टीमध्ये खूप मोठं गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं, मात्र निफ्टीमध्ये आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. आणि गॅप अप ओपनिंग नंतर तुम्ही बघू शकता कंटिन्युअस तेजी झाली, थोडंसं साईडवेज झालं, पुन्हा तेजी झाली, परत साईडवेज झालं आणि शेवटी तेजी झाली. म्हणजे आता हे एवढी जी तेजी होतीये ही कशामुळे होतीये, तर अनेकांना असं वाटत होतं, तुम्ही अनेक यूट्यूब चॅनलवर वगैरे पण बघितलं असेल की अनेकांनी सोशल मीडियावर शेअर केलं होतं की आता खूप खाली येणार आहे, निफ्टी 21,000 पर्यंत जाणार आहे, 20,000 पर्यंत जाणार आहे. तर त्याच्यामुळे होतं काय की अनेक जण शॉर्ट करून ठेवतात आणि अशा वेळेला मार्केटमध्ये शॉर्ट कव्हरिंग करायला लावलं जातं आणि जेव्हा शॉर्ट कव्हरिंग होतं त्यावेळेला अशा प्रकारची तेजी आपल्याला बघायला मिळते. तर ती आपल्याला इथे बघायला मिळाली. बघा नॉनस्टॉप तेजी होते, कुठेही आपल्याला थोडंसुद्धा म्हणजे इथे साईडवेज झालं, एकदाही थोडंसं खाली आलं नाही. याचा अर्थ मार्केटमध्ये किती बाईंग मोमेंटम आहे हे तुम्हाला आता लक्षात येईल. म्हणजे बजेटला रिॲक्शन एकात दोन दिवसाची दिली, त्यानंतर मार्केट आपल्या कामाला पुन्हा लागलेलं आहे असं चित्र आता दिसतंय. तर हे झालं 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर आज काय झालं. आता येणाऱ्या काळात काय होऊ शकतं हे समजून घेण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला वीकली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करायचं आहे. वीकली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करताना तुम्हाला जर मागच्या आठवड्याचं विश्लेषण आठवत असेल तर मी मागच्या आठवड्यात सांगितलं होतं, तुम्हाला पुन्हा एकदा ते दाखवतो की सलग 3-4 आठवडे तेजी झाली होती.
ही सलग तेजी झाली होती आणि त्याच्यानंतर काय झालं होतं, आपल्याला इथे शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली होती आणि त्याच्यामुळे सेलिंग होऊ शकतं हे मी सांगितलेलं होतं. तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की सेलिंग झालं, गॅप डाऊनच ओपन झालं पुढच्या आठवड्यात आणि गॅप डाऊन ओपन झाल्यावर खूप मोठं सेलिंग पण झालं. मात्र लगेचच आपल्याला रिकव्हरी सुद्धा आली आणि त्याच वेळेला आम्ही सांगितलं होतं की कुठपर्यंत येऊ शकतं, तर 24,000चं टार्गेट आहे, त्याच्या आधी 24,200चं टार्गेट आहे. तर जसं जसं आपल्याला इथे लो दिसत आहेत त्या त्या पद्धतीनं आपण इथे टार्गेट काढली होती की इथपर्यंत खाली येऊ शकतं. किंवा त्याबरोबर आपण हे सुद्धा बघितलं होतं, फिब रिट्रेसमेंट लेवल जर लावून दाखवली होती मागच्या आठवड्यात, ती जर तुम्हाला आठवत असेल तर तुमच्या लक्षात येईलच की आपण कशा पद्धतीनं दाखवलं होतं. आणि मग त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की 50%च्या लेवलपर्यंत जोपर्यंत येतंय तोपर्यंत खाली येऊ शकतं. म्हणजे इथून जर हे खाली गेलं तर कुठे येणार, तर 61.8%ची लेवल, ती कोणती होती, तर 24,280ची होती. तिथून खाली गेलं तर कुठपर्यंत येणार, 50% लेवल, आणि 50%ला सपोर्ट घेतला जाऊ शकतो. 50% लेवल बघा 24,102 होती, बरोबर तिथपर्यंत आलं, 24,100च्या आसपास आलं आणि आपल्याला रिव्हर्सल गेलेलं लक्षात येत आहे. म्हणजे आपल्याला ह्या ज्या फिब रिट्रेसमेंट लेवल आहेत त्याचा उपयोग किती छान प्रकारे करता येतो. म्हणजे शूटिंग स्टार झालंय म्हणजे सेलिंग आलं, पण ते कुठपर्यंत येऊ शकतं हे आपण मागच्या आठवड्यातच बघितलेलं होतं. आणि इथे मी तुम्हाला हेही सांगितलं होतं की इथून मागच्या आठवड्याचा व्हिडिओ काढून बघितलात तर इथून थोडंसं वर जाऊ शकतं आणि वर गेल्यानंतर कुठे जाणार ह्याच्यावर पुढच्या गोष्टी अवलंबून आहेत. इथून वरच गेलं तर मग आपल्याला ही टार्गेट आहेतच, म्हणजे वर जात असताना 61.8%, 78.6% आणि अगदी 100% ही लेवल आपल्याला येऊ शकतात. मात्र जर इथून पुन्हा खाली जायला लागलं आणि 50%ची लेवल ब्रेक झाली तर मात्र मग ही टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकली असती. मात्र तसं झालं नाही, तेजी कंटिन्यू झाली आणि आपण 100% जे म्हणजे पूर्वीचा जो हाय होता तो सुद्धा या आठवड्यात आपण अगदी थोड्या फरकानं का होईना ब्रेक केला आणि निफ्टीमध्ये नवीन लाईफ टाईम हाय बनवलेला आहे. तर लेव्हल्स कशा काढायच्या असतात ह्या गोष्टी तुम्हाला एकदा लक्षात आल्या की मग पुढे आपल्याला Trading करणं, योग्य वेळी एंट्री घेणं, योग्य वेळी त्यातनं बाहेर पडणं ह्या सर्व गोष्टी आपल्याला सहज शक्य होतात. तर इथे आपल्याला लक्षात आलंय की जी काही ती मंदी झाली होती ती सगळीच्या सगळी या आठवड्यात भरून काढली. आता आपण काय करूया, थोडंसं पुढे जाऊया आणि डेली टाइम फ्रेममध्ये बघूया, म्हणजे तुम्हाला आणखीन चांगल्या पद्धतीनं लक्षात येऊ शकेल. इथे जर तुम्ही बघितलं तर लक्षात येईल की बजेटच्या पूर्वी आणि इथेच आपल्याला समजलेलं होतं की ह्या आपल्याला साधारणपणे काय झालंय, इथे बेरिश एनगल्फिंग झालाय असं म्हणू शकतो, किंवा आपण इथे हे पण म्हणू शकतो की इथे ट्विझर टॉप पॅटर्न बनला आहे. तर ह्या दोन्ही प्रकारचं होतं. ह्याचा लो ब्रेक झाल्यानंतर आपल्याला एक सेलिंग येणार होतं, ते आलं पण साधारण 24,000 पर्यंत आपण खाली पोहोचलो आणि त्याच्यानंतर मात्र बाउन्स बघायला मिळाला. ज्या दिवशी आपल्याला बजेट होतं त्यावेळेला एक मोठं सेलिंग झालं, लगेच वर आलं, पुन्हा थोडंसं खाली गेलं. 2 दिवसात म्हणजे काल बघितलं तर खाली ओपन झालं आणि वर आलं आणि आज आपण पूर्ण कव्हर पण केलं. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की जे काय थोडंसं प्रॉफिट बुकिंग होतं, एक 3-4 दिवस प्रॉफिट बुकिंग येऊ दिलं इव्हेंटमुळे आणि पुन्हा आपण आता वर आलोय आणि नवीन लाईफ टाईम हाय बनवलेला आहे. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हा जो हाय बनलाय तर इथे दोन शक्यता आहेत. एक म्हणजे काय होईल, सोमवारी हा ब्रेक होईल आणि आपण आणखीन वर जाऊ, किंवा इथे थोडंसं प्रॉफिट बुकिंग सुद्धा येऊ शकतं. म्हणजे थोडंसं गॅप अप ओपन होईल आणि गॅप अप ओपन झाल्यानंतर थोडं प्रॉफिट बुकिंग पण येऊ शकतं. कारण जेव्हा जेव्हा आपण ब्रेकआउटला जातो त्या त्या वेळेला एक गोष्ट लक्षात ठेवा, ब्रेकआउटच्या बाबतीत मी जी थेरी तुम्हाला कायम सांगतो ती अशी असते की जेव्हा ब्रेकआउट येणार असतो तेव्हा दोन शक्यता असतात. एक तर ब्रेकआउट सस्टेन होईल आणि तेजी कंटिन्यू, म्हणजे तेजीचा ब्रेकआउट असेल तर तेजी कंटिन्यू होईल, किंवा ब्रेकआउट फेल होणार आणि मग अशा वेळेला ब्रेकआउट फेल्युअरनं सुद्धा एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. आता इथे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल काय होईल, एक ब्रेकआउट आला तर एक हाय बनेल, साधारण 25,000च्या आसपास आपल्याला हाय बनू शकतो. तर 25,000 ही राऊंड फिगर असल्यामुळे तिथे एकदा प्रॉफिट बुकिंग येणारच आहे. म्हणजे आपली आता अपेक्षा काय असणार आहे की 25,000च्या आसपास आपण जाऊ आणि तिथनं थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. आणि मग जर पुन्हा वर जाऊन 25,000 तोडलं तर मग 25,000च्या वर आपल्याला वाटचाल चालू होऊ शकेल. मात्र आता इथे थोडंसं व्होलाटाईल होण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. मात्र गॅप अप ओपन होऊ शकतं. आपण जर होल्ड करून ठेवला असेल एखादा तेजीचा ट्रेड तर सोमवारी थोडंसं सकाळी सावध राहायला पाहिजे आणि थोडंसं प्रॉफिट बुकिंग करावं लागणार आहे, असं चित्र आपल्याला आता इथे दिसतंय. अर्थात आपण जेव्हा सोमवारसाठीचं विश्लेषण करू त्यावेळेला मी त्याच्यामध्ये डिटेल ह्या सर्व गोष्टी सांगणार आहे. ते झालं बँक निफ्टी सोबत निफ्टीचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि फिन निफ्टीचा चार्ट ओपन करूया. फिन निफ्टीचं अगदी बँक निफ्टी सारखंच आहे. 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर मी तुम्हाला आधी दाखवतो की आज काय झालं आणि आपल्याला जसं बँक निफ्टीमध्येच विश्लेषण झालं सेम त्याच पद्धतीने आहे, त्यामुळे मी इथे जास्त वेळ तुमचा घेणार नाही. तर इथे तुम्हाला लक्षात येईल गॅप डाऊन ओपन झालं, गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर तेजी झाली, थोडा वेळ साईडवेज झालं, परत वर गेलं, असं करत करत आपल्याला हळूहळू आज चांगल्या प्रकारे रिकव्हरी बघायला मिळाली. आता आपण बघणार आहोत की हा चार्ट वीकली टाइम फ्रेममध्ये कसा दिसतोय. तर आपल्याला एक्झॅक्टली जसं बँक निफ्टीचा चार्ट आहे सेम त्याच पद्धतीनं दिसतोय. तुम्ही इथे सुद्धा जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल आता ही जी आपल्याला जून महिन्यामध्ये सुरुवातीला जो लो बनला होता आणि आत्ता जो हाय बनला आहे ह्याच्यामध्ये जर आपण इथे फिब रिट्रेसमेंट लेवल लावली तर तुमच्या लक्षात येईल की हाच सपोर्ट 78.6%चाच सपोर्ट घेतला, म्हणजे बँक निफ्टी तरी खाली आली आणखीन, पण फिन निफ्टी जी आहे त्यानं 78.6%चा ह्या आठवड्यात खाली गेलं पण इथे सपोर्ट घेतलाय. आता दोन शक्यता आहेत, काय होईल हळूहळू ह्या आसपास बघा, म्हणजे ही जी लेवल आहे साधारणपणे 23,600 ह्याच्या आसपासच आपल्याला आजपर्यंत वीकली क्लोजिंग जास्तीत जास्त तिथे आलंय, त्याच्या वर जाणं शक्य झालेलं नाही, त्याच्यावर टिकणं शक्य झालेलं नाही. तर त्याच्यामुळे जर 23,600च्या वर जोपर्यंत जात नाही, म्हणजे आता हा जो झोन आहे ना हा कायम आता आपल्याला लक्षात ठेवायचा आहे पुढच्या आठवड्यात 23,300च्या आसपास आणि 23,600च्या आसपास. आता हा ह्याच्यामध्ये 23,600च्या वर टिकतंय का 23,300च्या खाली जातंय ह्याच्यावर आपल्याला प्राइस ॲक्शन पुढची अवलंबून असणार आहे. जोपर्यंत 23,600च्या वर जात नाही आपल्याला तेजी होणं अवघड आहे, जोपर्यंत 23,300च्या खाली जात नाही तोपर्यंत मंदी होणं अवघड आहे. तर ह्या गोष्टी आपल्याला इथे काय करायला लागणार, लक्षात ठेवायला लागणार. तर ह्या दोन लेवलवर आपल्याला जोपर्यंत त्या दोन लेवल ब्रेक होत नाहीत आपल्याला साईडवेज मुवमेंट बघायला मिळू शकते. एकदा त्या ब्रेक झाल्या की मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळेल. तर हे झालं फिन निफ्टीचं वीकली टाइम फ्रेममधलं विश्लेषण. आता आपण फिन निफ्टीचा डेली टाइम फ्रेममध्ये चार्ट ओपन करूया. तर इथे डेली टाइम फ्रेममध्ये ओपन केलं, सेम तुमच्या जसं ह्याच्यामध्ये दिसतंय त्याच पद्धतीने इथे दिसतंय, फक्त इथे आपल्याला काय करूया, मग तेच तेच मी तुम्हाला सांगणार नाही, फक्त डायरेक्टली फिब रिट्रेसमेंट लेवल लावून दाखवतो, म्हणजे तुम्हाला काय होईल डेली टाइम फ्रेमवरचा सुद्धा एक्झॅक्ट अंदाज येऊ शकेल. आता इथे जर तुम्ही बघितलं तर आपल्याला काय लक्षात येतंय की सध्या आपण वर जात असताना इथे ही जी 38.2%ची लेवल आहे त्याचा रेझिस्टन्स घेऊन आज आपल्याला क्लोजिंग आलेलं आहे, बरोबर. ही जर ब्रेक झाली तर आपलं नेक्स्ट टार्गेट काय असणार, 50%. 23,450 ते 23,500 हा आपल्याला रेझिस्टन्स आहे. वर जात असताना मी जर समजा काल किंवा आज खरेदी केलं असेल आणि होल्ड केलं असेल तर कुठपर्यंत होल्ड करायचं, साधारण 23,450 पर्यंत, कारण तिथे 50%ची लेवल आहे. तिथे एकदा थोडंसं प्रॉफिट येणार, प्रॉफिट बुकिंग येणारच, Intraday मध्ये येईल, दिवसभरासाठी येईल की नाही सांगता येत नाही. जर पुन्हा वर जायला लागलं, एकदा प्रॉफिट बुकिंग आलं आणि पुन्हा 50%ची लेवल ब्रेक केली तर मग आपल्याला हे वरचं टार्गेट ठेवायचं. हे कोणतं आहे, तर 23,600चं टार्गेट आहे. म्हणजे 23,450च्या तिथे प्रॉफिट बुकिंग आलं आणि पुन्हा ब्रेकआउट दिलं तर मग आपल्याला 23,600चं टार्गेट ठेवता येऊ शकतं. हे जर ब्रेक झालं तर मग 23,800चं टार्गेट आहे आणि तेही ब्रेक झालं तर 24,050चं टार्गेट आहे. अशा पद्धतीनं आपल्याला फिब रिट्रेसमेंट लेवलच्या सहाय्यानं टार्गेट्स काढता येऊ शकतात. आणि आता आपले जवळजवळ 600 एपिसोड पूर्ण होत आलेत, तर तुमच्या लक्षात येईल की ह्या फिब रिट्रेसमेंटच्या ज्या लेवल्स आहेत ह्या परफेक्ट पद्धतीनं काम करतात. बघा इथे बरोबर ह्या ठिकाणी येऊनच आपल्याला 20 38.2% लेवलला बरोबर आज आपल्याला रेझिस्टन्स घेतला गेला. 50% लेवलला हमखास रेझिस्टन्स घेतला जातो. या सर्व गोष्टी जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष स्वतः अनुभवाल त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की लेवल काढणं, टार्गेट ठरवणं हे किती सोपं असतं. फक्त तुम्हाला योग्य ठिकाणी हे जे टूल्स आहेत त्याचा वापर करता आला पाहिजे. तर हे झालं फिन निफ्टीचं ॲनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि शेवटचा इंडेक्स जो आहे त्याचं नाव आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. तर त्याचं मी तुम्हाला चार्ट ओपन करून त्याचं विश्लेषण सुद्धा करूया. तर जसं निफ्टीमध्ये आपल्याला आज मोठी मुवमेंट बघायला मिळाली तसंच आपल्याला इथे सुद्धा आज मोठी मुवमेंट बघायला मिळाली. निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये सुद्धा बऱ्यापैकी फ्लॅट ओपन झालं. ओपनिंग नंतर एक खूप मोठी तेजी झाली, तुम्ही बघू शकता. मग थोडंसं साईडवेज गेलं, शेवटी पुन्हा थोडी तेजी आपल्याला झालेली बघायला मिळते. तर निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा आता आपण वीकली टाइम फ्रेममध्ये अनालिसिस करूया. सगळ्यात पहिल्यांदा मी जेव्हा वीकली टाइम फ्रेम ओपन करतो इथे लक्षात येईल बघा, निफ्टीनं जस्ट त्या लेवलपर्यंत पोहोचलंय. मिड कॅप असल्यामुळे हे जास्त व्होलाटाईल असतं. तुमच्या लक्षात येईल की त्यांनी काय केलं, ह्यापूर्वीचा हाय ब्रेक केला, नवीन लाईफ टाईम हाय बनवला या आठवड्यात. तर इथे हे जे बजेटमुळे जे सेलिंग आलं होतं ह्या सेलिंगमुळे खाली आलं, पण आता आपण काय केलं, पुन्हा वर जात असताना 12,600चा हाय ब्रेक करून आपण 12,700च्या आसपास क्लोजिंग दिलंय. म्हणजे इथे एन पॅटर्न बनलेला दिसतोय तुम्हाला. मी थोडंसं झूम व्यवस्थित करतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजू शकेल. तर इथे जर तुम्ही बघितलं तर काय झालं, ही तेजी झाली, एक हाय बनला, सेलिंग झालं, एक लो बनला आणि आता एन पॅटर्न बनून हा हाय ब्रेक झाला. म्हणजे हा जर ब्रेकआउट टिकला तर काय होऊ शकतं, ब्रेकआउट झाल्यानंतर एक हाय बनेल, लेवल टेस्ट करायला खाली येईल आणि परत एक एन पॅटर्न इथे बनू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला ब्रेकआउट मिळू शकतो. तर आता आपल्याला काय लक्षात येते, निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये ऑलरेडी ब्रेकआउट आलाय, तर थोडंसं आता सावध राहणं ह्याच्यामध्ये आवश्यक आहे, कारण थोडंसं वर जाईल, गॅपअप ओपन होईल, थोडं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि मग पुन्हा तेजी कंटिन्यू करू शकतं. तर हे मार्केटची जी सायकोलॉजी असते किंवा काम करण्याची पद्धत असते ती आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. तर आता पुढे जाऊया. वीकली टाइम फ्रेम नंतर आता आपल्याला डेली टाइम फ्रेममध्ये बघायचं आहे. डेली टाइम फ्रेममध्ये तुम्हाला सलग दिसतंच आहे की सेलिंग झालं, बाउन्स आला, परत सेलिंग झालं, परत बाउन्स येतोय, डब्ल्यू पॅटर्न बनतोय. मात्र हा काही परफेक्ट डब्ल्यू पॅटर्न नाही आहे, तर त्यामुळे मी त्याच्यावर जास्त आत्ता भविष्य म्हणजे त्याच्यावरनं आपण जास्त विश्लेषण करण्यात अर्थ नाही, कारण हा डब्ल्यू पॅटर्न कधी चांगला झाला असता, इथपर्यंत सेलिंग झालं, तेजी झाली, इथपर्यंत झालं असतं आणि पुन्हा वर गेलं असतं, म्हणजे पहिला लो खाली आणि दुसरा लो वर बनला असता, तर त्या डब्ल्यू पॅटर्नला आपल्याला जास्त महत्त्व देणं आवश्यक होतं. आता इथे काय झालं, इव्हेंटमुळे म्हणजे बजेटमुळे आपल्याला थोडंसं जास्त खाली गेलं, म्हणजे पहिला लो जो आहे त्याच्या खाली दुसरा लो बनला आणि त्यामुळे थोडंसं ह्या डबल बॉटम पॅटर्नला किंवा डब्ल्यू पॅटर्नला जसं आपल्याला हवं तसा तो बनलेला नाही. मात्र काय लक्षात येतंय आपल्याला, जो हाय आहे तो ब्रेक केला. साधारणपणे ह्या आसपास जो असणारा हाय होता हा आपल्याला ब्रेक केलेला दिसतोय. तर त्यामुळे ब्रेकआउट तर आलेला आहे. ब्रेकआउट नंतर ज्या काही गोष्टी होतात मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या आता इथे होऊ शकतात. तर हे झालं चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममधलं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटला, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य कळवा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.